वंचित बहुजन आघाडीचा.
प्रभाग क्रमांक एकशे चाळीस या ठिकाणावरून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सोहन सदामस्त निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे आहेत आणि आज त्यांनी भीमवाडी आंबेडकर चौक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद करणार आहोत. यापूर्वी सुद्धा आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काम करत आहात आणि उमेदवारी आपल्याला काम मिळालेले, काय सांगाल?
जय भीम, जय शिवराय. आज बहुजन समाजावर कुठेतरी अन्याय होतोय असं वाटतंय. कुठेतरी प्रस्थापित आपल्या पैशाचा, पॉवरचा कुठेतरी चुकीचा इस्तेमाल करून ही जी बहुजन समाजाची जी जागा आहे ती हडपण्याचा प्रयत्न करतात. परंतु बाळासाहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि मला वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवारी दिली, त्याबद्दल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा मी खूप खूप ऋणी आणि धन आभारी आहे.
तर तुम्हाला असं का विश्वास आहे की ठाम विश्वास आहे की एकशे चाळीस प्रभागातून तुम्हाला निवडून लोक देतील आणि तुम्हाला भरघोस विषयाने मतांनी विजयी करतील?
समाज एक निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्याच्या मागे नेहमी उभा राहिला आहे आणि आजही मला अशी अपेक्षा आहे की समाज माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. माझी ही ही इथे बहुजन समाज मोठ्या प्रमाणात आहे, ही सीट वंचितची आहे, तरी काँग्रेसने आपले आपल्या घशात घालण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु त्याला काँग्रेसला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना कोणी जुमावणार नाही इथे. आणि समाज भरपूर प्रमाणात माझ्या पाठीशी उभा राहील आणि नारळाला विजयी करेल, मला आत्मविश्वास आहे.
तुम्ही जसा आत्मविश्वास दाखवला म्हणजे तुम्ही इतर जे पक्ष असतील, इतर उमेदवार असतील पक्षाचे, त्यांना तुम्ही नारळ देऊन त्यांना घरी बसवणार आहात?
नक्की नक्कीच त्यांना पंधरा तारखेला नक्कीच नारळ देईल मी आणि समाज, बहुजन समाज संपूर्ण. आज मा माझ्या पाठीमागं माझे धनगर बांधव, ओबीसी बांधव असतील, मुस्लिम समाज आहे, हा मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी आहे. कारण की तेही बघतात की एखाद्या सामान्य कार्य जे पाच पाच सहा सहा वर्ष जे प्रभागात काम करतात त्यांच्याबरोबर कुठेतरी अन्याय होतोय. कारण त्यांनी एन आर सीचा मुद्दा असू द्या किंवा कोरोनासारख्या काळामध्ये त्यांनी आमचं काम पाहिलेलं आहे. आता गेल्या महिन्यातच पाणी नव्हतं तर घरोघरी बिस्लेरीच्या बाटल्या पोचवण्याचं कामच वंचित बहुजन आघाडी आणि माझ्या माध्यमातून, माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, वार्ड अध्यक्ष असू द्या, सामान्य कार्यकर्ताही घरोघरी पोचलेला आहे.
तर नक्कीच आपण या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल, सोहन यांना उमेदवारी मिळालेली आहे वंचित बहुजन आघाडीची, तुम्ही समर्थन कसं करता त्यांचं?
आज जवळजवळ पाच सहा वर्षे झालं आम्ही सोबतच आहोत, मी आणि उमेदवार सदामस्त. त्यांचं काम इतकं चांगलं आहे की प्रामाणिकपणे ते काम करतात आणि सध्या आमची हालचाल जास्त करून प्राथमिक शाळा बंद केलेल्या आहेत आणि त्यामुळे गरीब लोकांचं शिक्षण होत नाही, डोनेशन भरू शकत नाहीत. हे सर्व काम आमचा उमेदवार करणार हे आम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास करतो आणि झोपडपट्टीची जे काय समस्या आहेत ते अगदी घरोघरी जाऊन ते विचारत असतात आणि लोकांची कामं अगदी धडाडीनं करतात. मागे पुढे रात्रीच्या बारा वाजू दे, एक वाजू दे, कोणाचाही फोन आला तर ते हजर राहतात म्हणजे राहतात. त्यामुळे त्यांच्यावर आमचा सर्वांचा विश्वास आहे आणि म्हणून त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यावं ही माझी सुद्धा इच्छा आहे. धन्यवाद.
जसं की भरपूर प्रभागांमध्ये स्थानिक उमेदवार न देता इतर प्रभागातला उमेदवार दिला जातो, बाहेरचा ज्याला आयात केलेला उमेदवार म्हटलं जातं, तर अशा उमेदवारांना टक्कर देण्यासाठी आपला उमेदवार भक्कम आहे असं आपल्याला वाटतं का?
भरपूर भक्कम आहे, कारण उमेदवार स्थानिक आहेच, प्रश्नच नाही. आणि जिथे स्थानिक उमेदवार न निवडता जर दुसरा निवडला असेल तर ते योग्य नाही आहे, परंतु आमच्यामधलाच निवडला असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आता तसे निवडलेले आहेत, जर समोरून एखादा व्यक्ती तिथं निवडणुकीला इच्छुक आहे आणि नंतर तो अचानक बोलतो की मी नाही उभा राहू शकत आणि यांना द्या, तर तो आमचा वंचितचाच आहे ना, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. आणि आमचा जे हा उमेदवार आहे सोहन सदामस्त, हे जवळजवळ मी सांगते ना तुम्हाला, असा उमदीचा आणि गोरगरिबावर लक्ष देणारा, बारकाईने बघणारा. आता नळाच्या समस्या आहेत, महिला आहेत, महिलांना काय त्रास आहे हे सोहन बरोबर ओळखतात. कारण अर्धा तास एक तास पाणी येतं, त्या पाण्यामध्ये किती महिला वापरणार पाणी आणि कपडे धुणार आणि पिणार काय हा प्रश्न असतो. तर ते प्रश्न हे सोडवणार असा इथल्या महिलांचा पूर्ण विभागाचा विश्वास आहे त्यांच्यावरती. आणि आतापर्यंत ते काही, आता तर सध्या उमेदवार झालेत, पण ह्याच्या अगोदर काहीच नसताना सुद्धा त्यांनी सेवा केलेली आहे.
जसं की आपण सांगितलं सोहन सदामस्त त्यांचं नाव आहे, तर त्यांच्या कामामुळे ते सदामस्त आहेत आणि ते निवडून येतील असं वाटतंय.
गॅरंटीनं निवडून येणारच.
तर आपण या ठिकाणी जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. काय सांगाल, एक तरुण आणि खमका तुम्हाला उमेदवार लाभलेला आहे, काय सांगाल?
आणि बाळासाहेबांनी जो विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यावरती ते तडा जाऊ देणार नाहीत. आणि आम्ही आता जरा सहा वर्षापासून ओळखतो, मिटिंग हे घेतात, सगळा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनाच निवडून देतील ही गॅरंटी आहे मला वाटतं.
जसं की प्रभाग क्रमांक एकशे चाळीस या ठिकाणी काटेकी टक्कर किंवा चुरस होईल असं वाटतंय का?
नाही नाही, चुरस नाही होणार, ते एक एक साईड निघून जातील असा माझा विश्वास आहे.
तर नक्कीच आपण अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. तर काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी जे उमेदवार आहेत, तरुण खमके उमेदवार ज्याला म्हटलं जातं, ते या ठिकाणी चेहरा मोहरा प्रभागाचा निवड बदलतील असं वाटत वाटतं तुम्हाला निवडून आल्यानंतर?
शंभर टक्के बदलते, कारण आमच्या आंबेडकरी समाजाचा म्हणा किंवा ओबीसी समाज म्हणा किंवा मुस्लिम समाज, आज आमच्याबरोबर इतर समाजही जोडला आहे. म्हणजे ओबीसी सोडून मुस्लिम म्हणा किंवा ओबीसी म्हणा किंवा आमच्या आंबेडकरी समाज आमच्याबरोबर आहेच. आणि वंचितचं जे मतदान आहे आमचं शंभर टक्के ते आम्हालाच मिळणार. आणि बाळासाहेबांनी जसा सोहन सदामस्तवर विश्वास ठेवून एबी फॉर्म दिला, एबी फॉर्म दिला त्याच दिवशी आम्ही निवडणूक जिंकलो असं गृहीत धरलं आणि माझ्या आंबेडकरी समाजामध्ये जल्लोष एक एक प्रकारचा वेगळा आनंद निर्माण झाला आणि सर्व कार्यकर्त्याचं पाठबळ त्याला लाभलेलं आहे, वार्डाचं सहकार्य त्याला लाभलेलं आहे. आणि तळागाळातील समजा इतर पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आम्हाला येऊन भेटतात की बाबा तुमच्यासारखा कार्यकर्ता आम्हाला भेटला, आम्हाला लाभला आणि म्हणून आम्ही सोहन सदामस्तची निवड केली आणि म्हणून शंभर टक्के विजय वंचित बहुजन आघाडीचा आमच्या उमेदवाराचा होणार म्हणजे होणार, शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष.
तर जसं की काळ्या दगडाची रेष सांगितलेलं आहे, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात आणि काय सांगाल तुम्ही, समर्थन कसं करता जे तुम्हाला उमेदवार लाभलेले आहेत, तुमच्या कुटुंबातील आहेत, माझ्या हां तर तर तुम्ही समर्थन कसं करता? आणि इथं जे काटेकी टक्कर म्हटलं जातं एकशे चाळीस प्रभागात, अन्य विभागात सुद्धा काटेकी टक्कर म्हटलं जातं, तर इथं कसं वाटतं तुम्हाला?
सगळ्यांना जय भीम. माझ्या मिस्टरला ए बी फॉर्म भेटला, इथं उमेदवार आले. हा. त्यांची मेहनत सहा सात वर्षाची मेहनत आहे त्यांची. गोरगरिबांसाठी त्यांनी लय मदत केलेली आहे आणि त्यांना म्हणजे निवडणुकीमध्ये उमेदवारी भेटली, त्याच्यासाठी मी लय खुश आहे. ते सगळ्यांसाठी चांगलंच करतील, गोरगरिबांसाठी मदत करतील, हेच माझं मत आहे.
त्यांचं निवडणूक चिन्ह आहे नारळ, तर किती नंबर बटन आहे, कशी मतदारांना अपील कराल त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी?
हो, त्यांचं बटन नंबर बारा आहे, निशाणी नारळ, सगळ्यांना लाभेल. बहुमतांनी विजयी करा, त्यांना मदत करा, सहकार्य करा.
आमचे उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीचे आहेत, श्री सोहन दादू सदामस्त यांना पंधरा तारखेला बहुमतांनी विजयी करा. यांचं निशाणी नारळ आणि बारा नंबरचं बटन हे दाबून यांना बहुमतांनी विजयी करा.
आपलं नाव काय आणि कशा प्रकारे तुम्ही समर्थन करता सोहन सदामस्त यांच्या उमेदवार म्हणून?
माझं नाव बिराप्पा कृष्णा बंडगर. मी बाळूमामाचा भक्त आहे आणि सोहन हा बाळूमामाचा भक्त आहे आणि चिन्ह आले नारळ, नारळ चिन्ह आहे, त्यामुळे अडचण तर काय नाही. तो शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का येणार.
म्हणजे बाकीचे उमेदवार त्यांना नारळ देऊन घरी बसवलं.
नाही नारळ हा म्हणजे नारळ द्यायचं काम करायचं आहे पंधराला, म्हणजे सोळा तारखेला त्याला नारळ द्यायचं चांगलं. हे सर्व समाजाला बाळूमामाचे भक्त जे आहेत, सर्व मामांचा भक्तच आहे. हे सर्वजण आणि सर्वांनी नारळ हे चिन्हावर त्यांना मदत म्हणजे सर्वांनी बटन दाबून त्यांचा विजय करावा.
तुम्ही निवडणूक प्रतिनिधी तर आहात, परंतु सपोर्टर म्हणून तुम्ही कसं शुभेच्छा आणि तुम्ही सदिच्छा कशा देता?
त्यांचं पूर्ण काम बघूनच त्यांच्यासोबत आहे. हा जो उमेदवार आहे ना आमच्या विभागातील आहे. लोक बाहेरनं आलेत ना त्यांच्यासारखा ना बाहेरनं आलेला, हा आमच्या विभागातला आहे आणि स्थानिक असल्यामुळे कसं <clears throat> लोक याला चांगले ओळखतात. पण कोणी बाहेरनं आलेले आहेत, कोणी चेंबूरवरून आले, कोणी वडाळ्यावरून आले, कोणी शिवडीवरून आले, सर्व इथं हा हा इथं बाहेरनं आणून इथं बसवलेत.
म्हणजे बाकीच्या पक्षांना उमेदवार नाहीये म्हणून ते आयात करतात.
पण आम्हाला जर का सहकार्य करायचं तर आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जे स्थानिक उमेदवार त्यांनाच करणार ना. आणि काम करण्याच्या बाबतीत सोहन भाऊ हे चांगले आहेत आणि एकदम उत्कृष्ट व्यक्ती आहे. आणि माझ्या मतेने म्हणायला गेलं तर एक नवीन चेहरा लोकांना आता भेटला पाहिजे. जो नवीन चेहरा काम करेल आणि जो या विभागातला रहिवासी आहे, ज्याला ही गोवंडी माहिती आहे, तोच व्यक्ती हा काम करेल. ज्यांनी पहिला केलं त्यांना जमणार नाही. आता नवीन चेहऱ्याला एक चान्स दिला पाहिजे अशी आपली इच्छा आहे.
युवक आहेत उमेदवार आणि युवक असल्याचा फायदा पुरेपूर होऊ शकतो असंही वाटतं का तुम्हाला?
हो, मग होईल ना, का नाही होणार? कारण की नवीन जी एनर्जी असते ना ती प्रत्येकाला नसते. जुना हा थकला, आता नवीन कसा एक उत्कृष्ट दर्जाने काम करेल आणि चांगल्या पद्धतीने करेल याची अपेक्षा प्रत्येकाला असते आणि त्यांच्या हिशोबात ते चांगलं काम करतातच.
उदाहरणासाठी तुम्ही काय सांगाल की कोणकोणते त्यांनी सामाजिक कार्य केलेले आहेत जेणेकरून उमेदवार त्यांनाच पसंत करतील?
त्यांच्या हिशोबात त्यांनी भरपूर छानसे कामं केलेले आहेत. एन आर सीच्या बाबतीत तर त्यांनी सर्वात पहिला जास्त पुढाकार घेतलेला आहे जे मुस्लिम बाबतीत. त्याच्यामुळं आमच्या विभागात पण छोटे मोठे कार्यक्रम त्यांच्या हातून मस्त राबत होते. आणि आता जर का त्याला सहकार्य भेटलं तर ते अख्ख्या वार्डचंही काम चांगल्या पद्धतीने करतील.
ये हमारे हर दुख में, हमारे सुख में, सब बातों में हमारे साथ में खड़े रहते हैं. कुछ भी दुख हुआ, क्या भी हुआ तो हमारे पास आते हैं. हाँ, हमारे मोहल्ले वाले का बहुत साथ देते हैं. इसके लिए इनको विजय करना हमारा बहुत फर्ज बनता है, फर्ज हमारा बनता है. ये हमारे मोहल्ले का बच्चा है.
प्रभाग मस्त, आपला नगरसेवक सदा मस्त. यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पंधरा तारखेला बारा नंबरचं बटन दाबून नारळाला बहुमतांनी विजयी करा, वंचित बहुजन आघाडीला विजयी करा आणि प्रभागाचा विजय होऊ द्या. जय भीम, जय शिवराय.
Yes sir. Yes, definitely sir. Yeah, I'll share you. Thank you sir. Office आणि घर या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत असताना भारताचा नागरिक म्हणून असलेली आपली प्राथमिक जबाबदारी सुद्धा पार पाडायलाच पाहिजे.
कर मतदान सांगतंय संविधान.
कर मतदान सांगतंय संविधान.